SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपले बोटावर मोजण्याजोगे दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत आणि एक एक टॉपिक आपण कव्हर करत चाललेलो आहेत. पहा, यूट्यूबला तुम्ही मागचे व्हिडिओ जर पाहिले तर एक एक IMP topic घेत चाललेलो आहे. होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी सहकार्य करत आहे. बघा, जेवढा अभ्यास बघा शेवटच्या दिवसामध्ये होतो तेवढा महिनाभरामध्ये सुद्धा होत नसतो. जे काही आपल्या हातामध्ये दिवस बाकी, जे काही तास बाकी आहेत बघा, त्या तासाचा जर आपण सदुपयोग केला तर निश्चित आपलं यश आपल्या पाठीमागे येणार आहे. पहा, आता सगळेच या ठिकाणी जॉब करून बघा अभ्यास करत आहे, त्यामुळे असं नका समजू की खूप अभ्यास आहे, खूप अवघड आहे. काही काळजी करू नका, बिनधास्त पेपर द्या. सगळ्यांना सारखंच टाईम आहे पहा आणि सगळ्यांची सारखीच परिस्थिती. आता जर पाहिलं मित्रांनो, आपल्या हातामध्ये कमी दिवस आहेत बघा, सगळ्या शिक्षक मित्रांच्या हातामध्ये कमी दिवस आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी हे व्हिडिओ चालू केलेले आहेत पहा. त्याचबरोबर बघा, ज्यांना कोणाला फास्ट आता बघा होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी सहकार्य करतोय, एवढं घेणं काय या ठिकाणी शक्य नाही. त्यासाठी आपण बघा फास्ट रिव्हिजनसाठी बघा एक PDF बनवली बघा, अतिशय अर्जंटमध्ये आपण ही PDF बनवली. या PDFमध्ये तुम्हाला जे काही IMP topic असतील मित्रांनो, ते IMP टॉपिकच या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत पहा. PDFच्या फॉन्टचा साईज बघा असाच आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा रीड करू शकता बसल्या बसल्या. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी PDF घ्यायची आहे. बघा, 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होतात. योग्य दिशेने पैसे लावा, नक्कीच यश आपल्या हातामध्ये येईल पहा. बरोबर की नाही? तुम्ही म्हणता 2-3 दिवस हातामध्ये येत आपल्याला काय होईल, तर बघा जेवढे दिवस हातामध्ये येत बघा तेवढे इमानदारीने प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला 100% या ठिकाणी फायदा होणार आहे. त्याला जास्त काही सांगत नाही. पहिला प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या फाईल प्रकार इमेज किंवा फाईलचा नाही आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 4 GUI हा मित्रांनो फाईल प्रकार किंवा इमेज किंवा फाईलचा प्रकार नाही. चला दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, पहिलं वेब ब्राउझर खालीलपैकी कोणतं आहे? पहिलं वेब ब्राउझर खालीलपैकी कोणतं आहे? तर वर्ल्ड वाईड वेब, लक्षात ठेवा WWW बरोबर. WWW हे काय मित्रांनो पहिलं वेब ब्राउझर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्यावेळेस कॉम्प्युटर बुटिंग करत असते तेव्हा मेमरीमध्ये बायोस कशाद्वारे लोड करण्यात येतं? तर मित्रांनो कशाद्वारे लोड करण्यात येतं तर लक्षात ठेवायचं आपल्याला रॉम असा शब्द येतो, रॉम बरोबर, रॉम. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय हा इतर 3 पर्यायाच्या समान नाही? कोणता पर्याय हा इतर 3 पर्यायाच्या समान नाही? तर मित्रांनो लक्षात ठेवा IP address, लक्षात ठेवायचं आहे पहा, IP address याचे योग्य उत्तर आहे पहा. खालील पर्यायामधील IP address आपल्याला ओळखायचा आहे. खालील पर्यायामध्ये IP address ओळखायला लावलेला आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर IP address कोणता आहे तर ऑप्शन क्रमांक 3 नंबरचा बघा 202 50 20 148 हा काय पहा या ठिकाणी IP address आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, FTPचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? FTPचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणता आहे? तर बघा फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल हे याचं योग्य उत्तर आहे पहा, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढचा प्रश्न मित्रांनो, A ते F पर्यंतच्या संकेताच्या खालीलपैकी कशामध्ये उपयोग केला जातो? तर मित्रांनो कशामध्ये याचा उपयोग केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो हेक्साडेसिमल नंबर सिस्टीम याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं सर्च इंजन नाही? खालीलपैकी कोणतं सर्च इंजन नाही? नाही विचारलंय तर मित्रांनो क्रोम नाही पहा. होता होईल तेवढं प्रयत्न करतो यूट्यूबला घेण्यासाठी, परंतु या ठिकाणी पहा एवढं सगळं या ठिकाणी घेणं शक्य नाही पहा. त्यासाठी आपण PDF तयार केली बघा, 399 रुपयाला PDF असणारे, फास्ट रिव्हिजनसाठी PDF असणारे पहा. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही PDF घेऊन टाका. वेळ फार कमी बघा, आता आपल्यावर हातामध्ये फक्त बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत पहा. तुम्हाला मी जे काही प्रश्न देणार आहेत पहा ते तुम्ही व्यवस्थित रीड करा. आता इलाज सुद्धा नाही, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण PDF तयार केले आहेत पहा. एकदम अभ्यासक्रमानुसार बघा तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत बघा त्यावर आपण हे प्रश्न काढलेले आहेत. कमी वेळेमध्ये होता होईल तेवढी जास्त रिव्हिजन कशी करता येईल यावर आपण फोकस केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही ह्या PDF घेऊन टाका. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, किंवा या नंबरला तुम्ही लगेच या ठिकाणी सांगा 399 रुपये मारा, मी तुम्हाला लगेच ह्या सगळ्या PDF पाठवून देईल. त्यामुळे मित्रांनो आता बघा शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते. तसंच बघा आपल्याकडे जे काही शेवटचे 4-5 किंवा 5-6 दिवस बाकी आहेत या दिवसामध्ये रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे पहा. शेवटी शेवटी सर्वात जास्त अभ्यास होतो हे लक्षात ठेवा, जेणेकरून बघा नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी PDF घ्या, असा चान्स परत येणार नाही बघा. ही जी काही संधी भेटलेली आहे या सुवर्ण संधीचं सोनं तुम्ही नक्की करा, नक्कीच यश आपलं आहे पहा. त्यामुळे पहा एकदम कॉन्फिडेंटली राहा, निगेटिव्ह होऊ नका, 100% यश आपलं आहे पहा. व्यवस्थित अभ्यास करा, स्टेप बाय स्टेप ज्या PDF दिल्या त्या रीड करा, नक्की तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्या. बघा आपले असे पैसे पण कुठं खर्च होतात, आता आपण एवढं खर्च करून पेपरला जाणार, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काहीतरी आलं पाहिजे. त्यामुळे बघा ह्या PDF आपण तयार केल्या आहेत बघा फक्त 399 रुपये. लवकरात लवकर सगळ्यांनी PDF घ्या. सगळ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे, जो काही नंबर आहे आपला 9325230840 या नंबरला तुम्ही 399 रुपये पाठवा, मी सगळ्या PDF तुम्हाला या ठिकाणी एका मिनिटामध्ये पाठवून देईल. जास्त काही सांगत नाही, आपल्याला सांगायची गरज पण नाही पडली पाहिजे पहा. लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी आहे आपल्याकडे. MOOCचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स हे याचं योग्य उत्तर होईल. 35 या दशमान संख्येची समतुल्य द्विमान संख्या खालीलपैकी कोणती आहे? तर कोणती मित्रांनो बघा या ठिकाणी 1011 ही याचं योग्य उत्तर होईल. GIF, त्याच्यानंतर JPG, BMP आणि PNGचा उपयोग फाईलच्या विस्तारासाठी केला जात असतो, त्याचा संग्रह संचय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला जातो? तर कोणत्या ठिकाणी मित्रांनो, तर इमेज डेटा लक्षात ठेवायचे पहा, इमेज डेटा याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या बाबींकरता इंटरनेटवर आधारित संवादाचा प्रारंभिक प्रयत्न करण्यात आलं होतं? तर बघा सैन्य उद्दिष्टे, ऑप्शन क्रमांक 2 सैन्य उद्दिष्टे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संस्थांमधील अंतर्गत संप्रेषण खालीलपैकी कशामध्ये केलं जातं? तर कशामध्ये केलं जातं मित्रांनो, लॅन, ऑप्शन क्रमांक 1 LAN, लॅनद्वारे हे केलं जातं पहा. आभासी वास्तवतेमुळे खालीलपैकी काय उपलब्ध होते? तर मित्रांनो काय उपलब्ध होते? तर सहभागी अनुभव, ऑप्शन क्रमांक 3 सहभागी अनुभव हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा.
भारतातील पहिलं आभासी विद्यापीठ म्हणजे व्हर्च्युअल युनिव्हर्सिटी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू केलं गेलं? तर कोणत्या राज्यामध्ये केलं मित्रांनो? हे तमिळनाडू, ऑप्शन क्रमांक 4 तमिळनाडूमध्ये केलं होतं. पहा, आत्ताच बघितलं मित्रांनो, WWचं विस्तारित रूप काय आहे? तर वर्ल्ड वाईड वेब, ऑप्शन क्रमांक 3 लक्षात ठेवा, वर्ल्ड वाईड वेब. एका हार्ड डिस्कला अनेक ट्रॅक्समध्ये विभाजित केलं जातं, तर या ट्रॅक्सना खालीलपैकी कशामध्ये उपविभाजित करता येतं? तर कशाद्वारे मित्रांनो? तर सेक्टर्स, ऑप्शन क्रमांक 2 सेक्टर्समध्ये याचं योग्य उत्तर होईल. पहा, टिंबटिंब म्हणजे असा कॉम्प्युटर प्रोग्राम जो एखाद्या प्रोग्राममधील प्रत्येक वाक्याचं यांत्रिक भाषेमध्ये रूपांतर करतो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा इंटरप्रिंटर, लक्षात ठेवा मित्रांनो, इंटरप्रिटर याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे पहा, एक गिगाबाईट खालीलपैकी कशाच्या समान आहे? 1 गिगाबाईट तर मित्रांनो 1024 मेगाबाईटच्या समान आहे. पहा, व्हर्च्युअल मेमरी ही काय प्रश्न आहे? व्हर्च्युअल मेमरी ही अतिव्यापक मुख्य मेमरीची भ्रामक कल्पना आहे. पहा, ऑप्शन क्रमांक 3. नेक्स्ट आहे मित्रांनो, ALUचं योग्य विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 अरिथमॅटिक लॉजिक युनिट, लक्षात ठेवा अरिथमॅटिक लॉजिक युनिट. व्यक्तिगत संगणकाच्या म्हणजे पर्सनल कम्प्युटरच्या सर्किट बोर्डवर अनेक चिप्स बसवलेल्या असतात, त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला मदरबोर्ड म्हटलं जातं मित्रांनो. काय म्हणतात? मदरबोर्ड. कॉम्प्युटर व्हायरस एक टिंबटिंब आहे, तर काय आहे मित्रांनो? हे सॉफ्टवेअर आहे, ऑप्शन क्रमांक 3 सॉफ्टवेअर. खालीलपैकी बरोबर असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, तर ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात ठेवा. MS word office 2007चे file extension कोणतं आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 .docx हे काय मित्रांनो 2007च्या फाईलचं एक्सटेन्शन आहे. खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलचा वापर करून ईमेल ग्राहक आपल्या संगणकावर ईमेल डाउनलोड करतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा POP, लक्षात ठेवायचं आपल्याला POP ह्याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या एक गोष्टीशी जोडण्यासाठी TCP/IPची आवश्यकता असते? तर मित्रांनो कशासाठी? तर इंटरनेट, ऑप्शन क्रमांक 3 इंटरनेट याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, कॉम्प्युटरच्या कीबोर्डवरील प्रत्येक चिन्हांचं किंवा अक्षराचं SCI मूल्य किंवा मानक असतं, त्याचं विस्तारित रूप खालीलपैकी काय आहे? तर याचा लॉंग फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारला आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो याचा लॉंग फॉर्म काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 American Standard Code for Information Interchange याचं काय पहा उत्तर आहे. तर हे शब्द काय मित्रांनो? इंटरचेंज.
खालीलपैकी कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज नाही? कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज नाही? तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस मित्रांनो याचे बरोबर उत्तर होईल. कोणत्याही 3 अंकी दशकीय संख्येला साठवून ठेवण्याची बिट्सची किमान संख्या किती असावी? तर मित्रांनो किती असावी? तर 10 इतकी असावी. पहा, लक्षात ठेवायचं आहे 10. नेक्स्ट आहे पहा, इंटरनेट एक्सप्लोरर हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर मित्रांनो हा ब्राउझरचा प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 3 ब्राउझर. पुढचा प्रश्न मित्रांनो, POP3 आणि IMAP हे असे ईमेल अकाउंट आहेत ज्यामध्ये गाळेल जागा भरायची आहे. तर बघा, आपल्या एखाद्या ईमेल वाचण्यासाठी अगर पाठवण्यासाठी सर्व्हरशी कनेक्ट व्हावे लागते. ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढे दिलेली संगणकाच्या स्मृती मापनाची एकके उतरत्या क्रमानुसार आपल्याला मांडायची आहेत मित्रांनो. तर पहिलंच उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, टेराबाईट, गिगाबाईट, मेगाबाईट, बाईट आणि बीट हे याचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 1 ही मित्रांनो उतरत्या क्रमानुसार मांडलेली पहा, टेराबाईट, गिगाबाईट, मेगाबाईट, बाईट आणि बीट यापैकी दिले आहेत, ही उतरत्या क्रमाने मांडलेली आहेत पहा. पुढीलपैकी मित्रांनो आपल्याला बरोबर जोड्या ओळखायच्या आहेत. तर मित्रांनो बरोबर जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर JPG म्हणजे आपल्याला माहिती आहे, JPEG म्हणजे चित्र आणि छायाचित्र असतात, हे बरोबर आहे. आणि त्याच प्रकारे MP3 म्हणजे आपली MP3 गाणे असतात, हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहे, म्हणजे अ आणि ब हे दोन योग्य आहेत. नेक्स्ट मित्रांनो, इंटरनेटच्या संदर्भामध्ये UGC याचं विस्तारित रूप काय आहे? त्याचं विस्तारित रूप मित्रांनो विचारलेलं आहे. तर युजर जनरेटेड कंटेंट याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, युजर जनरेटेड कंटेंट. फोटो किंवा चित्रावर प्रक्रिया करण्यासाठी पुढीलपैकी कोणतं सॉफ्टवेअर वापरलं जातं? तर फोटोशॉप, ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो फोटोशॉप हे वापरलं जातं. इंटरनेटच्या संदर्भामध्ये पुढीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. तर मित्रांनो GOV म्हणजे सरकारी जे काही वेबसाईट असतं त्याच्या शेवटी असतं, .com म्हणजे व्यापारी संकेतस्थळ असतं, AC म्हणजे हिशोबाचं संकेतस्थळ मित्रांनो हे या ठिकाणी चुकीचं आहे पहा, म्हणून ही चुकीची बघा. EDU म्हणजे ज्या ठिकाणी एज्युकेशनल वेबसाईट असते त्याला शेवटी EDU असतं पहा, बरोबर. .com, GOV हे आणि EC मित्रांनो या ठिकाणी चुकीचं आहे पहा, समजलं? ऑप्शन क्रमांक 3. DOC म्हणजे काय? तर मित्रांनो वर्ड फाईल, लक्षात ठेवा, डॉक याला आपण वर्ड फाईल असं म्हणतो. संगणकाच्या परिभाषेमध्ये खालीलपैकी कशाची क्षमता सर्वात जास्त असते? तर TB, लक्षात ठेवा मित्रांनो, TBची क्षमता सर्वात जास्त असते पहा. नेक्स्ट मित्रांनो, स्काईपचा वापर साधारणपणे कशासाठी केला जातो? तर मित्रांनो स्काईपचा वापर आंतरव्यक्ती संज्ञापनसाठी केला जातो. मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, मी तुमचा एक सुद्धा मिनिट या ठिकाणी वाया घालत नाही, कारण की तुमचा एक एक मिनिट सर्वात महत्त्वाचा आहे पहा. अतिशय खूप दिवसातून आपल्याला पेपरचा चान्स भेटलेला आहे, त्यामुळे मी तुमचा एक सुद्धा मिनिट वायाला घालत नाही, त्यामुळे व्हिडिओला नक्की एक लाईक करा पहा. माझ्यासाठी एक नक्की लाईक करा, जेणेकरून कळून माझी मेहनत 100% काम करते. लाईकच्या बटनावर टच करा.
चला पुढचा प्रश्न मित्रांनो, संगणकामध्ये कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये सांख्यिकी सारणी तयार केली जाते? सांख्यिकी सारणी तयार केली जाते तर एक्सेल, बघा एक्सेलमध्ये केली जाते पहा शीट्स. पुढचा प्रश्न मित्रांनो, TEMP ही काय आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, टेम्पररी फाईल, याला काय म्हणतात? टेम्पररी फाईल ही पाहिजे. नेक्स्ट मित्रांनो, ETH म्हणजे काय? या ठिकाणी बघा ETH म्हणजे काय? तर आंतरराष्ट्रीय शिक्षणासाठी उपग्रहांचा वापर म्हणजेच ETH होय. ट्विटरचा वापर हा साधारणपणे यासाठी केला जातो. तर कशासाठी केला जातो? मोठ्या सामाजिक समूहाशी संज्ञापनासाठी मित्रांनो हा केला जातो. आभासी वर्गामध्ये काय प्रश्न आहे पहा, आभासी वर्गामध्ये शिक्षकाने वर्गात प्रत्यक्ष हजर असणं आवश्यक नसतं, बरोबर. हे काय बघा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, .dat म्हणजे काय सांगा पटकन. तर मित्रांनो याला काय म्हणतात? डेटा फाईल असं म्हणतात. काय म्हणतात? Data file. DTH ही जी काही संज्ञा आहे कशाच्या संदर्भामध्ये वापरली जाते? तर मित्रांनो DTH आपल्या घरामध्ये असतो, फ्रीमध्ये असतो बघा. दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी उपग्रहाचा वापर याला DTH असं म्हटलं जातं, बरोबर. ब्रॉडबँड ही जी काही संज्ञा आहे मित्रांनो कशा संदर्भात वापरली जाते? ब्रॉडबँड, तर मित्रांनो ही इंटरनेटच्या संदर्भामध्ये, ऑप्शन क्रमांक 3 इंटरनेटच्या संदर्भामध्ये. किंमत आणि वेळ या संदर्भामध्ये आंतरराष्ट्रीय संज्ञापनाचा सर्वात किफायतशीर मार्ग म्हणजे? तर मित्रांनो लक्षात ठेवा ईमेल, ऑप्शन क्रमांक 4 ईमेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कॉपीराईट कायदा काय संरक्षित करतो? काय प्रश्न आहे मित्रांनो, कॉपीराईट कायदा काय संरक्षित करतो? तर बघा कॉम्प्युटर प्रोग्राम दृकश्राव्य आशय, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या स्वयंचलित संगणकाचं नाव काय आहे? पहिल्या स्वयंचलित संगणकाचं नाव काय आहे मित्रांनो? तर हावर्ड मार्क, ऑप्शन क्रमांक 2 हावर्ड मार्क. तर मित्रांनो इंटरनेटवरून बघा माहितीची देवाणघेवाण करण्यात येणाऱ्या विविध प्रणाली खाली दिलेल्या आहेत पहा. सर्वसाधारणपणे कोणत्या प्रणालीमधून माहितीचं वहन सर्वात जलद होतं? सर्वात जलद, तर बघा या ठिकाणी TCP मधून या ठिकाणी सर्वात जलद होतं TCP मधून. त्याच्यानंतर FTP मधून सुद्धा होतं आणि त्याच्यानंतर मित्रांनो UDP मधून सुद्धा होतं पहा आणि HTTP मधून सुद्धा होतं. म्हणून ब क इ अ याचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2 ब क इ अ. खालीलपैकी कोणी ब्लूटूथचा आविष्कार केला? आपण जे काही कानामध्ये ब्लूटूथ हेडफोन वापरतो तर कोणी केला बघा एरिक्सन. एरिक्सन म्हणजे एरिक्सनने ब्लूटूथचा आविष्कार केला पहा. इंटरनेट हे खालीलपैकी कशाचं जाळं आहे? इंटरनेट, तर मित्रांनो राउटर्स लक्षात ठेवा बघा, राउटर्सचं हे जाळं आहे. खालीलपैकी कोणती मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर मित्रांनो कोणती नाही तर जावा नाही पहा. अँड्रॉइड बघा, आपले मोबाईल अँड्रॉइड आहे, युनिक्स बेल्ले ह्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत, परंतु जावा ही लँग्वेज आहे पहा. मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2007 खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 3 ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. WWचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तर टिम बर्नर्स-ली आहेत पहा, लक्षात ठेवा, टिम बर्नर्स-ली. कॉम्प्युटरच्या क्षमतेनुसार अचूक चढता क्रम आपल्याला लावायचा आहे. बघा या ठिकाणी चढता क्रम लावायचा आहे. तर पहिल्यांदा येईल बघा मायक्रो कॉम्प्युटर. बघा ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे पहा, मायक्रो कॉम्प्युटर 1 नंबरला येईल. त्याच्यानंतर बघा मिनी कॉम्प्युटर येईल पहा. त्याच्यानंतर बघा मेन फ्रेम कॉम्प्युटर येईल आणि शेवटी येईल सुपर कॉम्प्युटर. हा झाला आपला चढता क्रम पहा. लोक ज्या प्रकारचे सॉफ्टवेअर वापरतात त्यात काय म्हणतात? बघा त्यास काय म्हणतात? लोक ज्या प्रकारचे सॉफ्टवेअर वापरतात त्याला मित्रांनो काय म्हणतात? ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर असं म्हणतात. एक प्रणाली किंवा एक सॉफ्टवेअर प्रोग्राम ज्या योगे संगणक दूरध्वनीच्या कॉल्सना उपयोगकर्त्याच्या संगणकामार्फत उत्तर देऊ शकतो आणि बाहेरील उपयोगकर्त्याचे संदेश घेऊन आणि साठवू शकतो आणि संचिकेमध्ये साठवलेली माहिती वापरू शकतो, अशी प्रणालीला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो याला म्हटलं जातं बुलेटिन बोर्ड सिस्टम. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 बुलेटिन बोर्ड सिस्टम असं म्हटलं जातं. ईमेल पाठवण्यासाठी विशेष प्रोटोकॉल खालीलपैकी कोणते आहेत? तर ईमेल पाठवण्यासाठी बघा SMTP, त्याच्यानंतर MIME आणि POP, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. लक्षात ठेवायचं आहे पहा, वरील सर्व आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणते हबचे प्रकार आहेत? खालीलपैकी कोणते हबचे प्रकार आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवा कोणते हबचे प्रकार आहेत. तर ऑप्शन क्रमांक 2 फक्त अ ब ड, ॲक्टिव्ह हब, त्याच्यानंतर पॅसिव्ह हब आणि ड नंबर आहे बघा इंटेलिजंट हब. हे काय आहेत मित्रांनो हबचे प्रकार आहेत. वेब पेज डिझाईन करण्यासाठी खालीलपैकी कोणती भाषा वापरली जाते? काय वेब पेज डिझाईन करण्यासाठी कोणती भाषा वापरली जाते? तर लक्षात ठेवा मित्रांनो कोणती भाषा वापरली जाते? तर HTML ही जी काय भाषा आहे मित्रांनो लक्षात ठेवा, HTML ही भाषा या ठिकाणी वापरली जाते पहा. खालीलपैकी संगणकाशी संबंधित कोणतं विस्तारित रूप चुकीचं दिलेलं आहे पहा, चुकीचं दिलेलं आपल्याला ओळखायला लावलेलं आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा MMS म्हणजे मल्टीमीडिया मेसेज सर्व्हिस हे चुकीचं आहे पहा. बाकी DVD digital versatile disc हे बरोबर आहे, CD म्हणजे कॉम्पॅक्ट डिस्क आणि GPS म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम हे सगळे बरोबर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, ज्या साधनांद्वारे संगणकाला माहिती दिली जाते त्याला टिंबटिंब असे म्हणतात. तर मित्रांनो त्याला काय म्हटलं जातं? तर इनपुट डिव्हाइस असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 1 इनपुट डिव्हाइस. जगामधील पहिला मिनी कॉम्प्युटर खालीलपैकी कोणता आहे? जगातील पहिला मिनी कॉम्प्युटर, तर मित्रांनो लक्षात ठेवा PDP-8 हा काय मित्रांनो जगातील पहिला मिनी कॉम्प्युटर आहे. एक निब्बल बरोबर काय पहा, एक निब्बल बरोबर काय? तर 4 बीट. ऑप्शन क्रमांक 4 4 बीट याचे योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट मित्रांनो प्रोग्रामरने लिहिलेल्या सूचना संगणकाला समजतील अशा भाषेमध्ये रूपांतरित करण्याचं काम टिंबटिंब करते.
तर लँग्वेज ट्रान्सलेटर, लक्षात ठेवायचं आहे, लँग्वेज ट्रान्सलेटर. खालीलपैकी कोणता मेमरीचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता मेमरीचा प्रकार नाही? तर व्हॅन मेमरी, ऑप्शन क्रमांक 4 व्हॅन मेमरी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, EDAI करता भारतात, सॉरी, EDI करता भारतीय सायबर कायद्याने स्थापित केलेल्या GEDIS बघा ट्रेडनेट हे जाळे कोणतं आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन्स क्रमांक 2 बघा, VSNL, BSNL बघा VSNL याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रॉक्सी सर्व्हर हे कोणत्या कामासाठी वापरतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 1, अनधिकृत वापरांपासून संरक्षण करण्यासाठी वापरलं जातं पहा. रॅमचं विस्तारित रूप कोणतं आहे पहा. आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा रॅम असतो. मोबाईल घ्यायला किती GB घेतला रॅम? तर रँडम ॲक्सेस मेमरी, लक्षात ठेवायचं आहे, रँडम ॲक्सेस मेमरी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणते संगणकाचे साधन अर्थ विभागामध्ये अंदाजपत्रक तयार करणे, आर्थिक कामगिरीचे विश्लेषण करणे यासाठी वापरलं जातं? तर मित्रांनो, कोणतं आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 ओलेप. कोणतं आहे पहा? ओलेप याचं योग्य उत्तर आहे पहा. ई गव्हर्नन्स एक्सलन्स बक्षीस घेणारे बघा, ई गव्हर्नन्स एक्सलन्स बक्षीस घेणारे टिंबटिंब हे स्टॅम्प आणि नोंदणी माहिती तंत्रज्ञानाचं ॲप्लिकेशन आहे. तर लक्षात ठेवा बघा, आय सरिता काय बघा, आय सरिता याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुकीज कोठे साठवल्या आणि वाचले जातात? तर HTTP लक्षात ठेवायचं, या ठिकाणी साठवले जातात. CAI म्हणजे काय? तर मित्रांनो, कॉम्प्युटर एडेड इंट्रक्शन याचं योग्य उत्तर येईल पहा. नेक्स्ट पहा मित्रांनो, www.mpsconline.gov.in हे कशाचं उदाहरण आहे? तर मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे, हे URL आहे पहा. काय आहे पहा? URLचं हे उदाहरण आहे. नेक्स्ट मित्रांनो, ERP म्हणजे काय? तर ERP म्हणजे इंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग हेच योग्य उत्तर होईल. वेबसाईट उघडण्यासाठी खालीलपैकी कोणतं सॉफ्टवेअर वापरता येणार नाही? तर बघा, मायक्रोसॉफ्ट वर्ड हे याचं योग्य उत्तर आहे पहा. हे वापरता येणार नाही. वर्डमध्ये आपण काय करतो? PDFs वगैरे तयार करतो. ISDNचं विस्तारित रूप काय आहे? तर मित्रांनो, इंटिग्रेटेड सर्व्हिस डिजिटल नेटवर्क याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, इंटिग्रेटेड सर्व्हिस डिजिटल नेटवर्क. इंटरनेटवर असणाऱ्या अनेक स्रोतांशी जोडणारे मल्टीमीडिया इंटरफेस खालीलपैकी कोणता आहे?
कोणता मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4 वेब आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, वेब. पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर खालीलपैकी कोणता आहे? पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर खालीलपैकी कोणता आहे? तर परम 8000 आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, परम 8000. मित्रांनो वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण PDF fast रिव्हिजनसाठी तयार केले आहेत. पहा, नोट्स पाहिला मित्रांनो एकदम चांगले क्वालिटीचे आहे. तुम्ही प्रश्न बघितले कशी क्वालिटी, तसेच नोट्स पण तुम्हाला क्वालिटीचे भेटणार. फोकस आपण कशावर केलेला, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, संप्रेषण असेल, त्याच्यानंतर शालेय पोषण आहार NEP 2020 असेल, यावरती मित्रांनो आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक काढलेले ते सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी PDF घेऊन टाका. फोनपेमध्ये जा, 399 रुपये पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा. पहा, याच नंबरला मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं काही पाठवून देईल. पहा, वेळ अत्यंत कमी आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठीच आपण या शॉर्ट नोट्स तयार केलेले आहेत. पहा, योग्य दिशेने अभ्यास करा, यश नक्कीच आपलं वाट पाहतंय. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. आता तुम्ही म्हणता वेळ नाही, आता माझं काही खरं नाही, तर मित्रांनो असा विचार करू नका शिक्षक मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. कारण की शेवटच्या बॉलमध्ये म्हणजे आपल्याला जे काही शेवटचे दिवस भेटलेत त्यामध्ये जर आपण थोडा जोर लावला, पुश केला, आता बघा सगळे शिक्षक लोक जॉब करून सगळे हँडल करून करत असतात, त्यामुळे एवढं पण टेन्शन घेऊ नका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पहा, कॉम्पिटिशन जास्त आहे असं काही विचार आणू नका, अभ्यास करा, यश नक्की तुमचंच आहे. पहा, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी 399 रुपये या नंबरला फोनपे करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल. सगळे विषय या ठिकाणी असणार आहेत. पहा, लवकरात लवकर घ्या. हा जो काही नंबर आहे मित्रांनो, या नंबरला फोनपे करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, सगळ्या PDF मी तुम्हाला देऊन टाकील.